दोस्त हो, मुंबईमध्ये आठवड्यातून एक एक दोन दोन मंत्रिमंडळाच्या बैठका होत आहेत. आपण त्याला कॅबिनेट म्हणतो. या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये दर बैठकीला अनेक निर्णय होत आहेत. अनेक समाजाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी निर्णय घेऊन निवडणुकीच्या तोंडावर त्या समाजाला दिलासा देण्याचा प्रयत्न राज्यकर्त्याकडून सुरू आहे. आम्ही काही लोक मागच्या महिनाभरापासून मुंबईमध्ये तळ ठोकून आहोत. या बैठकीमध्ये आमचा निर्णय होईल, पुढच्या बैठकीमध्ये निर्णय होईल, परंतु सरकार दर बैठकीला कुठलं ना कुठलं कारण सांगून आमच्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही. आमच्याच काही जनमान्य मान्यवरांनी मागच्या वर्षभरापासून चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रस्ताव तयार केलेले होते आणि चुकीचे प्रस्ताव दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी आपला आता वेळ जात आहे. या कामी आमदार अमित गोरखे साहेब हे प्रयत्न करत आहेत. तसेच प्रयत्न या ठिकाणी सन्माननीय आमदार नामदेव ससाने साहेब, सन्माननीय आमदार सुनील कांबळे साहेब, सन्माननीय आमदार अंतापूरकर साहेब आणि इतर मान्यवरांनी करणं आमच्यासाठी अपेक्षित आहे. कालच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आदिवासी समाजाच्या आमदारांनी मंत्रालयातील त्या जाळीवर उड्या मारल्या आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष स्वतःकडं वळवून घेतलं, आपल्या समाजाच्या प्रश्नाकडं वळवून घेतलं. जेव्हा आमदारांनी जाळीवर उड्या मारल्या आणि सरकार आणि सर्व यंत्रणा खडबडून जागी झाली, ह्या बातम्या जेव्हा या ठिकाणच्या दूरचित्रवाहिन्यावरून प्रसारित होत होत्या त्यावेळी अक्षरशः पोटामध्ये या ठिकाणी आग पडलेली होती की इतकी आत्मीयता, इतकी समाजाच्या बाबतीत समर्पणाची भावना असणारी जर लीडरशिप आमच्याही समाजामध्ये असती तर कदाचित आमचाही प्रश्न केव्हाच निकाली लागला असता. परंतु झालं कसं की या समाजासाठी समर्पण देण्याऐवजी या समाजाच्या आडून या समाजाच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न आमच्याच काही पुढाऱ्यांनी केल्यामुळं आज निर्णय होण्याऐवजी एक प्रकारे गुंता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आताची ही उद्याची कदाचित शेवटची कॅबिनेट असेल. आपण सर्व आशा करूया की उद्याच्या तरी कॅबिनेटमध्ये मातंग आणि तत्सम ज्या तळातील जाती आहेत त्या तळातील जातीच्या न्यायासाठी आपण जे का अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जे न्यायालयीन आयोगाची जी आपण मागणी करत आहोत, म्हणजे सेवानिवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारनं अभ्यास आयोग स्थापन करावा आणि त्या अभ्यास आयोगानं या ठिकाणी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अ, ब, क आणि ड असं वर्गवारी करण्याचा एक प्रारूप आराखडा तयार करावा. यासाठी आम्हाला तटस्थ अशा न्यायालयीन आयोगाची आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत. परंतु सरकार प्रत्येक कॅबिनेटला आमचा विषय या ठिकाणी समोर घेत नाही, बैठकीच्या पटलावर घेत नाही आणि कुठलं तरी कारण दरवेळी आम्हाला सांगितले जात आहे. खरं तर आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ही वेळ आहे सरकारला भांडण्याची, ही वेळ आहे सरकारला कन्व्हिन्स करण्याची आणि आयोग आपल्या पदरात पाडून घेण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून आत्तापर्यंतच्या या चळवळीने जो काय गुंता करून ठेवलेला आहे ते गुंता आणि त्या संदर्भामध्ये परस्परावर आरोप करण्याची, एकमेकांना दोष देण्याची ही वेळ नाही दोस्तो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आपापल्या मतदारसंघातील आमदार असतील, मंत्री असतील, त्यांच्याकडे जा, त्यांना भेटा आणि त्यांच्याकडे विनंती करा की आपण मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्याकडं तुमच्या आमदारामार्फत निरोप पाठवा आणि किमान उद्याच्या कॅबिनेटमध्ये तरी न्यायालयीन आयोग सेवानिवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाची उद्याच्या बैठकीमध्ये निर्णय घ्यावा आणि तशा पद्धतीचा शासन निर्णय पारित करावा, अशी आपण आपल्या मतदारसंघातील आमदाराकडं, आपल्या भागातील मंत्री महोदयाकडे जाऊन आपण आग्रह धरावा, अशी मी आपणास कळकळीची विनंती करत आहे. आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय व्हावा किंबहुना झालाच पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अन्यथा उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर निर्णय झाला नाही आणि जर का आचारसंहिता लागली तर मला वाटतं की आमच्या भवितव्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षाचं चीज होणार नाही. आमची सर्व मेहनत, आमचा सर्व संघर्ष हे पाण्यात जाणार झाला आणि ते जाऊ नये असं जर आपल्या सगळ्यांना वाटत असेल तर आपण आज दिवसभरामध्ये सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडे जा, त्यांना निवेदनं द्या आणि मागणी करा अशी मी विनंती करत आहे. धन्यवाद.